महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे सध्या राज्याचं वातावरण चांगलंच तापलं आहे. परंतु राष्ट्रीय राजकारण हे गेल्या काही दिवसांमधल्या मृत्यूंमुळे ढवळून निघाले आहे. हा विषय आहे सोळा बी एल ओ यांच्या मृत्यूचा, ज्यामुळे विरोधी पक्ष आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी थेट निवडणूक आयोगावर ह्या मृत्यूसाठी जबाबदार धरलेला आहे आणि त्यांच्यावर तसे आरोप केले आहेत. तुम्हाला माहित आहे का की हे बी एल ओ नेमके कोण असतात? एस आय आर म्हणजे काय? या सोळा बी एल ओच्या मृत्यूंची नेमकी कारणे काय? निवडणूक आयोगाची यात भूमिका काय आणि विरोधकांचे नेमके आरोप काय आहेत? आज आपण या सर्व बाबींची सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. प्रथम बी एल ओ म्हणजे हे काय प्रकरण आहे हे समजून घेऊया. बी एल ओ म्हणजे बूथ लेव्हल ऑफिसर. हे निवडणूक आयोगाचे ग्रासरूट स्तरावरील कर्मचारी असतात, जे मतदार यादी तयार करणे, अपडेट करणे आणि मतदारांच्या तक्रारी सोडवणे यांसारखी कामे करतात. बहुतेक बी एल ओ हे शिक्षक किंवा अंगणवाडी कार्यकर्ते किंवा स्वयंसेवक असतात, ज्यांना कमी पगार आणि जास्त काम दिले जाते. आता एस आय आर म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन ही निवडणूक आयोगाची एक प्रक्रिया आहे, ज्यात मतदार याद्या शुद्ध करण्यासाठी म्हणजेच डुप्लिकेट नावं, मृत व्यक्तींची नावे आणि स्थलांतरित मतदारांची नावे काढली जातात. ही प्रक्रिया सध्या नऊ राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशांमध्ये सुरू आहे, जसे की छत्तीसगड, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, लक्षद्वीप, अंदमान आणि निकोबार ही बेटे, गोवा, केरळ, पॉडिचेरी, तमिळनाडू आणि पश्चिम बंगाल. बिहारमध्ये एस आय आरचा पहिला टप्पा पूर्ण झाला आणि अंतिम मतदार यादी ही सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी म्हणजे पुढच्या वर्षी प्रकाशित होईल. ही प्रक्रिया तीस दिवसांच्या कालावधीत पूर्ण करण्याचे आदेश आहेत, ज्यात बी एल ओला लाखो एंट्री मॅन्युअली डिजिटाईज कराव्या लागत आहेत. गेल्या तीन आठवड्यात किंवा एकोणीस दिवसात सोळा बी एल ओचा मृत्यू झाला आहे. हे मृत्यू सहा राज्यांमध्ये झाले आहेत. गुजरातमध्ये चार, मध्य प्रदेशमध्ये चार, पश्चिम बंगालमध्ये तीन, राजस्थानमध्ये दोन, तमिळनाडू आणि केरळमध्ये प्रत्येकी एक एक. या मृत्यूंची मुख्य कारणे अनेक आहेत. त्यामध्ये हृदयविकाराचा झटका, तणाव आणि दोन प्रकरणांमध्ये आत्महत्या. उदाहरणार्थ पश्चिम बंगालमध्ये शांती मुनी एकका या नावाच्या बी एल ओने एस आय आर संबंधित दबावामुळे आत्महत्या केली. केरळमध्येही एका बी एल ओने कामाच्या तणावामुळे आपले जीवन संपवले. हे बी एल ओ मुख्यतः शिक्षक किंवा अंगणवाडी कार्यकर्ते आहेत, ज्यांना कमी पगारात जास्त काम करावे लागते. एस आय आरच्या तीस दिवसांच्या डेडलाईनमुळे त्यांना लाखो पेजेस स्कॅन करावे लागत आहेत, जे बावीस वर्ष जुने आहेत. हे काम मॅन्युअली आहे आणि ॲपमध्ये तांत्रिक अडचणी येतात, ज्यामुळे कामाचा तणाव आणखीनच वाढतो.
काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितले की रिपोर्ट केलेल्या सोळा व्यतिरिक्त आणखीन मृत्यू असू शकतात आणि हे अतिशय चिंताजनक आहे. या मृत्यूंची वेगवेगळी कारणे सांगितली जात आहेत. मुख्य कारण आहे एस I R ची जलद आणि अपरिपक्व अंमलबजावणी. बी एल ओला तीस दिवसात लाखो एंट्री डिजिटाईज कराव्या लागतात, ज्यामध्ये ट्रेनिंगचा अभाव, कमी पगार आणि तांत्रिक समस्या म्हणजेच टेक्निकल प्रॉब्लेम त्यांना येत आहेत. विरोधकांचं म्हणणं आहे की हे काम जंगल ऑफ पेपरवर्क आहे, जे डिजिटल आणि सर्चेबल असू शकतं, परंतु ई सी आयने म्हणजेच निवडणूक आयोगाने ते केले नाही. भारत हा सॉफ्टवेअर पॉवर हाऊस आहे, तरीही ई सी आयने हे काम मॅन्युअली ठेवले, ज्यामुळे बी एल ओवर मानसिक व शारीरिक दबाव आला. यामुळे हृदयविकार, तणाव आणि आत्महत्या होत आहेत. तृणमूल काँग्रेसचे नेते कुणाल घोष यांनी ई सी आयला बी एल ओ साठी योग्य ट्रेनिंग न दिल्याचा आरोप केला आहे. निवडणूक आयोगाची एस I R ची प्रक्रिया राबवत आहे, तिचा उद्देश मतदार याद्या शुद्ध करणे हा आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी सांगितले की बिहारमध्ये पहिल्या टप्प्यात शून्य तक्रारी आल्या. पश्चिम बंगालचे राज्यपाल सी व्ही आनंद बोस यांनी सांगितले की ई सी I मजबूत आहे आणि या समस्या ते सोडवतील, परंतु ई सी I कडून या आरोपांवर थेटपणे कोणतेही उत्तर आलेले नाही. विरोधक म्हणतात की ई सी I म्हणजेच निवडणूक आयोग भाजपच्या प्रभावाखाली आहे आणि एस I आरची प्रक्रिया मतचोरी सुलभ करण्यासाठी आहे. ई सी आयची भूमिका ही आहे की ही प्रक्रिया दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुकांसाठी आवश्यक आहे, परंतु विरोधक याला विरोधी ऑपरेशन असं म्हणतायत. एस I आरच्या विरोधात काँग्रेस पक्ष आघाडीवर आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे. त्यात ते म्हणतात, एस I आरच्या नावाखाली देशभरामध्ये अफरातफरी माजली आहे. परिणाम, तीन आठवड्यात सोळा बी एल चा मृत्यू, हृदयविकार, तणाव, आत्महत्या. एस I R हा सुधार नाही, हा अपोज्ड टायरनी आहे. पुढे राहुल गांधी असेही म्हणतात की एस I R ही सत्ता राखण्यासाठीचे षडयंत्र आहे, ज्यात बी एल ओचे मृत्यू हे कोलॅटरल डॅमेज आहेत. ते एस I आरला डिमॉनिटायझेशन आणि कोविडच्या लॉकडाऊनशी तुलना करतात, ज्यात घाई गडबडीने केलेल्या अंमलबजावणीमुळे देशात अराजकता आली होती. राहुल गांधी म्हणतात की ई सी I मतदारांना बावीस वर्ष जुन्या याद्या स्कॅन करण्यास भाग पाडत आहे, जे खरे मतदार थकवण्यासाठी आणि मतचोरीसाठी आहे. मल्लिकार्जुन खरगे म्हणतात की भाजपची सत्तेची भूक बी एल ओला आत्महत्या करण्यास भाग पाडत आहे आणि लोकशाही कमकुवत करत आहे. ते ई सी आयला मूकदर्शक म्हणतात आणि भाजपला चोरीच्या सत्तेचा फायदा घेत असल्याचा आरोप करतात. काँग्रेस मागणी करत आहे की मृत बी एल ओच्या कुटुंबियांना न्याय मिळावा आणि एस I R थांबवावे. तृणमूल काँग्रेस ही ई सी आयला बी एल ओच्या अपयशासाठी दोष देत आहेत आणि आज चोवीस नोव्हेंबरला त्यांची एक बैठक होणार आहे. विरोधक म्हणतायत की एस I R लोकशाहीसाठी धोका आहे आणि लोकांनी या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे.
एस I R ही प्रक्रिया आवश्यक आहे, परंतु तिची अंमलबजावणी घाईगडबडीत आणि अपरिपक्व परिस्थितीमध्ये केली जात आहे. ईसीआयने डिजिटल सोल्युशनचा वापर का केला नाही? भारतात ए आय आणि सॉफ्टवेअरची क्षमता असताना मॅन्युअल काम का? यामुळे बी एल ओवर दबाव आलेला आहे आणि त्याचमुळे त्यांचे मृत्यू होत आहेत. विरोधकांचे आरोप राजकीय असू शकतात, परंतु सोळा मृत्यू हे गंभीर प्रकरण आहे. याचा परिणाम दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांवर होऊ शकतो, ज्यात मतदार याद्या हा विवादास्पद मुद्दा राहील. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्येही मतदार यादीवर आरोप झाले होते, ज्याला काँग्रेसने मॅच फिक्सिंग असे म्हटले होते. ईसीआयने ते नाकारले, परंतु एस I आरमुळे नवे वाद सुरू झाले आहेत. त्यामुळे लोकशाहीची विश्वासार्हता कमी होऊ शकते. बी एल ओ हे गरीब आणि मेहनती लोक आहेत, ज्यांना सिस्टमने न्याय द्यावा अशीच सर्वांची मागणी व अपेक्षा देखील आहे.